खरंच आवश्यक असतं का आपलीच हत्या करणं, गळ्याभोवती फास आवळणं सोपं असतं का? आत्महत्या करणं खरंच आवश्यक असतं का? आपलीच हत्या करणं, गळ्याभोवती फास आवळणं सोपं असतं का? हाताला चटका लागू नये म्हणून जपणारी संवेदनशील बाई, हाताला चटका लागू नये म्हणून जपणारी संवेदनशील बाई का जाळते स्वतःच्या देहाला? हाताला चटका लागू नये म्हणून जपणारी संवेदनशील बाई का जाळते स्वतःच्या देहाला? खरंच तिला वेदना होत नसतील? खरंच तिला वेदना होत नसतील? आपला संसार काडी काडीनं जगवणारी रागाच्या ठिणगीने सारं कसब क्षणात संपवते. आपला संसार काडी काडीनं जगवणारी रागाच्या ठिणगीने सारं कसब क्षणात संपवते. मूल, नवरा, आई सगळी नाती एका श्वासात विझवते. मूल, नवरा, आई सगळी नाती एका श्वासात विझवते. साऱ्यांची काळजी घेणारी, स्वतः सोसून काटकसरीनं जगणारी झटक्यात विषाचा प्याला पिते. साऱ्यांची काळजी घेणारी, स्वतः सोसून काटकसरीने जगणारी झटक्यात विषाचा प्याला पिते. त्याने कर्जबाजारीपणा संपतो, हव्या असणारी प्रश्नांची उत्तरं मिळतात. त्याने कर्जबाजारीपणा संपतो, हव्या असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. नक्कीच नाही. मागे उरतं उदासीन जगणं, लेकरांचं अनाथ होणं. मागे उरतं उदासीन जगणं, लेकरांचं अनाथ होणं. घट्ट मुठीत रेषांनी झाकोळतं अपूर्ण स्वप्न. घट्ट मुठीत रेषांनी झाकोळतं अपूर्ण स्वप्न. संसार जीवन एक समरभूमी, त्यात आपली भूमिका सतत लढवयाची असली पाहिजे. संसार जीवन एक समरभूमी, त्यात आपली भूमिका नेहमी लढवयाची असली पाहिजे. अहो छोटी मुंगी हजारदा पडून उठते. अहो छोटी मुंगी हजारदा पडून उठते, स्वतःला वाचवत पुढे पुढे जाते. मग आपण अविचारी का? मग आपण अविचारी का? नाही नाही मी जगणार माझ्यासाठी, नाही, मी जगणार माझ्यासाठी, जीवनाला आव्हानाला सडेतोड उत्तर देत. नाही, मी जगणार माझ्यासाठी, जीवनाला आव्हानाला सडेतोड उत्तर देत. मीच जिंकणार माझ्यासाठी, मीच जिंकणार माझ्यासाठी, मीच जिंकणार माझ्यासाठी. धन्यवाद.